अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
गेल्या काही महिन्यांपासून राज्य आणि देशभरामध्ये नशेचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत चाललं आहे. यामध्ये प्रामुख्याने युवा पिढी मोठ्या संख्येने बर्बाद होत चालली आहे. यावर पोलिसांनीही अनेक ठिकाणी कारवाई करून गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे नशेत बर्बाद होत चाललेल्यांना यातून बाहेर काढणे गरजेचे झाले आहे. म्हणूनच आज रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी नशामुक्त हातकणंगले रन अँड वॉकचे आयोजन हातकणंगले नगरपंचायततर्फे केले होते. मात्र या अभियानाकडे हातकणंगलेकरांनी पाठ फिरवल्याचे चित्र पाहायला मिळाले. या अभियानाची सुरुवात पोलीस स्टेशन येथे झाली. तिथून railway station road, Shahu corner, Vitthal मंदिर, नगरपंचायत समोरून पाच तिकटी बिरदेव मंदिर ते श्री अण्णासाहेब डांगे महाविद्यालयामध्ये याची सांगता करण्यात आली. यावेळी विकसित भारत नशामुक्त भारत, करशील नशा होईल दुर्शी रिटेक. यावेळी विकसित भारत नशामुक्त भारत, करशील नशा होईल दुर्दशा, हर घर नारा नशामुक्त देश हमारा, जन जन को यही संदेश, नशामुक्त हो अपना देश, मेरा भारत नशामुक्त भारत या घोषणा देण्यात आल्या. यावेळी तहसीलदार सुशील बेलेकर, मुख्याधिकारी तथा प्रशासक विशाल पाटील, स्वच्छता व आरोग्य अभियंता आसावरी सुतार, रोटरी क्लब ऑफ हातकणंगले सेंट्रलचे माननीय अध्यक्ष अतुल मंडपे आणि सदस्य देवेन बेलेकर, अनिस मुजावर, गुलाब शेख, नगरपंचायतीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, हातकणंगले शहरातील सर्व शासकीय विभाग, सर्व शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी तसेच शहरातील सर्व सामाजिक संस्था, सर्व संघटना आदी सहभागी झाले होते. नगरपंचायतीची निवडणूक येऊ घातली आहे, त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवक या अभियानामध्ये सहभागी होतील अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र यापैकी एकही जण यामध्ये सहभागी झाला नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.